महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. तळसांडे येथील शामराव पाटील महाविद्यालयाच्या वसतिगृहात निष्पाप मुलांवर अत्याचार होत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये काही वरिष्ठ विद्यार्थी कनिष्ठ विद्यार्थ्यांना बेल्ट, बॅट आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करताना दिसत आहेत. हे दृश्य अत्यंत वेदनादायक आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणे व्हायरल झाल्यानंतर लोक या क्रूर वर्तनाविरुद्ध मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करताना दिसत आहेत. पोलीस आणि प्रशासनाने या प्रकरणात त्वरित कारवाई करण्याची मागणी केली जाते. व्हायरल व्हिडिओमध्ये एका मुलाला बेल्टने मारल्यानंतर वेदनेने ओरडताना दिसतोय. ही घटना एका वसतिगृहात घडल्याचं दिसून येत आहे, जिथे वरिष्ठ विद्यार्थ्यांनी ज्युनियर विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे अमानुष वर्तन अनेक दिवसांपासून सुरू होतं, परंतु भीतीमुळे कोणीही बोललं नव्हतं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सांगितलंय की व्हिडिओची सत्यता तपासली जाईल आणि आरोपींची ओळख पटवण्यासाठी सीसीटीव्ही आणि मोबाईल फुटेजचा वापर देखील केला जाईल. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर पालक आणि सामाजिक कार्यकर्ते वसतिगृह प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसत आहेत. अनेकांचा आरोप आहे की महाविद्यालय प्रशासनाने वेळेवर कारवाई करण्यास अपयश ठरवलंय. यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी मुलांच्या सुरक्षिततेची विचारपूस करण्यासाठी वसतिगृहाला भेट दिली आणि पोलिसांनी दोषींचा तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेबाबत शिक्षण उपसंचालक कार्यालयाला निवेदन सादर केलंय. निवेदनात या अमानुष घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची आणि शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.